माणसाच्या जातीचा असावा.
बर.
गावचा कारभारी मुख्य पुढारी माणूस माणसाच्या जातीचा असावा, नाहीतर गाढवाचा गोंधळ लाताचा सुकाळ येड्याचा बाजार नसावा.
हा. नसावा गड्या, खरंय खरंय तुझं बाबा, खरंय.
गावात चक्कीवाला कसा असावा?
कसा?
सगळ्यांची किटकिट तरी दळतोय नीट, नाहीतर म्हातारीचं मोठं पीठ, पोरीचं बारीक पीठ चिटकं भर गिळणार नसावा.
नीट. नीट दे, तुझी चक्की आहे गावात, नाहीतर लय मारतील तुला माणसं बाबा.
गावात दुकानदार कसा असावा?
कसा?
अरे गरीबाला चालणार उधार देणार शांत दुकानदार असावा, नाहीतर उधारीत गेलं आणि याच्यात आलं पालथ्या फळीचा नसावा.
असावा. पालथ्या फळीचा वागू नको, नीट वाग. हा.
शेवटी गावचा पाटील कसा असावा?
कसा?
अरे गावातली भानगड गावात मिटवणारा पाटील खटका असावा.
असावा.
गावातली भानगड गावात मिटवणारा पाटील खटका असावा, नाहीतर जुगार मटका दारूचा गुटखा पटका ऐकणार नसावा.
तुझ्या बापाला समजून सांग, पटका बिटका ऐकल तिकडे.
काय नाही मित्र, अरे काम धंदा नाही काय नाही काय नाही, गावात एकदम तुकारवानी बोंबलत फिरत होतो मी.
काय? तू
हे त्याच्याकरता मी काय केलं, सरळ मुंबई गाठली.
हा.
आता मुंबईला गेल्यानंतर मला नोकरी तर काही मिळालीच नाही, पण एक छोकरी मात्र पटकवली.
नाही. क्या बात है.
हा, त्यातून डोकं चालवलं, व्यापार लाईन पकडली.
हा.
आता व्यापार लाईन पकडल्याच्या नंतर मी होलसेल मालाचा विक्रेता आणि ओरिजिनल मालाचा चाहता माणूस बनलो.
बर. हा.
आणि मग ती पटवलेली छोकरी, सुरुवातीलाच तिला मी लव्ह लेटर लिहिलं, प्रेम पत्र.
हा. काय? हा.
साडी है घुम घुमाती, चूड़ी है तेरी तंग, अगर तुझे मोहब्बत करनी है तो चल मेरे संग.
टंग. संग हे.
हे माझ्या प्राण सखे.
हा. काय झालं?
अरे जिराईत बागायत निवारा खूप चांगलं कळतंय, पत्रातलं सांगतोय, पत्रातलं.
अगं पत्र्याचं बस चांगलं पडे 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 ऐकायला कसं तरी होतंय.
हे माझ्या प्राण सखे, जर मी तुझ्या ओट्याच्या पायरीचा मेन दगड म्हणून राहिलो असतो तर किती बरं झालं असतं.
हा. हा.
तू दररोज त्या दगडावर बसली असती.
हा.
हे माझ्या प्राण सखे, इकडे बैस ना.
हा. कुठं?
पायरीचा दगड खाली आहे, हातवारी खालीच येणार ना.
अरे मग असं बस ना, असं बस ना, असं बस ना म्हणे.
पायरीचा दगड खाली आहे ना, हातवारे खालीच येणार ना.
हा, बरोबर बरोबर. हा. हा.
का पायरीचा दगड वर राहतो घरावर असं.
हा. नाही.
नंतर तिनं तिकडून मला पत्र पाठवलं, पटवलेल्या छोकरीनं, प्रियतम रोहिदास पठारे हमरापूरकर, तुम्ही मला पसंत आहात, मी तुम्हाला पसंत आहे.
काय? छोकरी. हा. हा.
बड़े दूर से आई हूं मैं, जरा पानी तो पिला दो, अगर नहीं दिया पानी तो जरा दिल से दिल मिला दो.
हा. क्या बात है, क्या बात है.
तुम्ही कृष्णासारखे काळे, शंकरासारखे भोळे, मी रस्त्यानं चालल्यानंतर तुम्ही मला मारता डोळे, बरे नाही हा असे चाळे.
काळे. भोळे. डोळे. हा.
अहो पठारे, कुठपर्यंत चालणार असे सोहळे?
हा. हा.
मला माहित आहे तुम्ही होलसेल मालाचे विक्रेते आणि ओरिजिनल मालाचे चाहते आहात.
हा. हा.
घाबरू नका, काळजी करू नका, हा ही माल ओरिजिनलच आहे.
हा.
खात्री वाटत नसेल तर ज्यांनी ज्यांनी वापरला त्यांना त्यांना विचारून बघा.
हा. हा. आता बरोबर.
आलं का तुझ्या लक्षात?
आता आलं लक्षात.
यायला मित्रा जाऊ दे, तुमच्याकडून दोघांकडून फुकट चहा प्यायचा होता मला बर का, म्हणून जरा तुमची टिंगल केली.
ए, तुला चहा प्यायचा का?
हं, हं.
तुला चहा प्यायचा? तुला काळ्या पावडरचा मी चहा बसतो.
अरे मी तुला म्हणजे काल चहा पाजला होता का नाही?
अरे बाई, हा?
हा, चहा मी पाजला होता, पैसे तू दिले होते.
ए, मी नाही दिले पैसे.
बरं असू दे, कोणी का ना द्यायला.
ए,
मला काय म्हणायचं, आपल्या जीवाचा जीवलग मित्र विनोद अवसरीकर, त्याला ताबडतोब बोलावून घेतलं पाहिजे. अरे विनोद,
राम राम.
कसं काय चाललंय बाबा? तुम्हाला बघितलं मला आनंद वाटला. त्याच्या माणसाच्या आयुष्यात काय रे बाबा, जन्माला आला ह्याला पाणी भरता भरता मेला.
हा
माणसाचं काय खरं नाही बाबा. आयुष्यभर कष्ट करायचं आणि कष्टातूनच माणसाचा आत्मा शेवटपर्यंत जायचा.
बरोबर.
खाली हात आलोय, खाली हात शेवटी जायचंय.
हा, हा.
काय फायदा आहे का? काही फायदा नाही बाबा. चला आता रे, लग्न झालं, पोरबाळ झाली, त्यातून सुखी संसाराला लागलो.
बर.
दुसरं काय असणार आहे? तुम्हाला मला इथं बोलवण्याचं कारण काय?
बोलवण्याचे कारण म्हणजे गावची यात्रा रे बाबा.
काय रे? गावची यात्रा भरवायची.
हा
यात्रा भरवायची म्हणजे पै पाहुणे येतील, पै पाहुणे आपल्या गावाला नाव असतील आणि निघून जातील. त्यासाठी आपल्याला आणावं लागेल तमाशा.
हा, कुठला?
तमाशा आणायचा सोजवळ पद्धतीचा. कैलासवासी तुकाराम खेडकर साहेब पांडुरंगामुळे मांजरवाडीकर यांचे नातू आविष्कारमुळे मांजरवाडीकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळाचा आपल्या गावात चालू आहे. तिथं जायचं, बघायचा आणि निघून यायचं. चालायचं का?
मी त्याला गोळ्या दिल्या असत्या पण माझ्या संपल्या, त्याच्यामुळे काय करू, सोनवणे करून घ्यावं लागेल.
चालायचं का?
चला.
चला.